मंडळी, जरांगे पाटलांचा लढा अखेर यशस्वी झालाय. महाराष्ट्र सरकारने मध्यरात्री राजपत्र काढून कुणबी नोंदी सापडणाऱ्या सर्वांना प्रमाणपत्र द्यायचं जाहीर केलं. शिवाय या संदर्भातली जरांगेंनी केलेली सगळे सोयऱ्यांची मागणी सुद्धा सरकारनं मान्य केली. आज जवळपास पहाटे 3च्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंकडे चर्चा करण्यासाठी दाखल झालं आणि त्यांनी सुधारित राजपत्र जरांगे पाटलांच्या हाती सुपूर्त केलं आणि मग मराठ्यांचा जल्लोष सुरू झाला. पण मग जरांगेंच्या कोणकोणत्या बाबी सुधारित राजपत्रात मान्य केल्या आहेत? राजपत्राचा कायदेशीर अर्थ काय? राजपत्र आणि अध्यादेशात नेमका फरक काय आहे? मराठा आरक्षणासंदर्भातचा अध्यादेश कधीपासून लागू होईल आणि हा अध्यादेश कोर्टात टिकणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी राज्याचे प्रधान सचिव भूषण गगराणी, मुंबई उपनगर पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी, सामाजिक न्याय सचिव सुमंत भांगे आणि मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यावेळी या बैठकीस उपस्थित होते. बैठक संपन्न झाली आणि बैठकीत नवं राजपत्र काढण्यात आलं, ज्यात मनोज जरांगेंच्या महत्त्वाच्या अशा सगळे सोयऱ्यांच्या मागणीचा सुद्धा समावेश करण्यात आला होता. तर पहिल्या प्रथम या बैठकीत कोणकोणत्या मागण्या मान्य करण्यात आल्या त्या आधी समजावून घेऊयात. तर जरांगेंची पहिली मागणी होती ते म्हणजे आंतरवाली सराटीपासून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवरचे सर्व गुन्हे माघारी घ्यावेत आणि ही मागणी सरकारनं मान्य केली. यानंतर दुसरी मान्य झालेली मागणी आहे ती कुणबी नोंदी सापडलेल्या सर्वांना प्रमाणपत्र देण्याची मागणी. आणि ज्या मुद्द्यावरून मोठी अडचण निर्माण झाली होती ती मागणी होती नोंदी सापडलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र देण्याची मागणी. ती मागणी सुद्धा सरकारनं मान्य केल्याचं आता राजपत्रात जाहीर करण्यात आलंय. आता सरकारच्या राजपत्रात नेमकं काय म्हणलंय ते आपण पुढे पाहूयात. जे शासन राजपत्र काल प्रसिद्ध करण्यात आलं त्या शासन राजपत्रात मुळात अध्यादेश असा उल्लेखच नाहीये, त्याबद्दल पुढे आपण बोलूच. तर या अधिसूचनेत असं नमूद केलंय की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील मंडळी हे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. आता कुणबी नोंद सापडलेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र घेऊन त्यांनाही तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. आता सगळे सोयरे याचा अर्थ या राजपत्रात दिलेला आहे, ज्यात असं नमूद केलंय की सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे होय. परंतु जर सरकारने सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला तर आम्ही कोर्टात जाऊ असा इशारा काल ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला होता. शिवाय हा अध्यादेश फक्त मराठा समाजापुरता काढता येणार नाही, काढलाच तर तो सर्व समाजासाठी काढावा लागेल आणि तो कोर्टात एक दिवस सुद्धा टिकणार नाही असं सुद्धा ते यावेळी म्हणाले होते. मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असं या शासन निर्णयात नमूद केले.
म्हणजे सगळे सोयरे या संकल्पनेत आईच्या बाजूच्या नातेसंबंधांना स्थान दिले असते तर जो तिढा निर्माण होणार होता तो एक तिढा तरी आता सुटलाय. परंतु याबरोबरच अधिसूचनेत कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तसा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांना सुद्धा कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. परंतु विवाह नोंदणीची पद्धत गेल्या 40-50 वर्षात प्रचलित झाली, मग त्यापूर्वीच्या विवाहाची नोंद ही अनेकांकडे उपलब्ध नाहीये. त्यामुळं ते सजातीय होते की आंतरजातीय याचे पुरावे सादर करणं अवघड होणार आहे. शिवाय 1948 पूर्वी मराठवाडा हैदराबाद संस्थानात होतं, त्यामुळं राज्यांतर्गत लग्न हे सरकारचं म्हणणं ही एक मोठी खुटी मराठवाड्यातील लोकांसाठी असणार आहे. त्यामुळं सदर अधिसूचनेबाबत बऱ्याच अंशी साशंक परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. मग आता या शासन निर्णयाविरोधात कोर्टात याचिका पडणार असं बोललं जातंय. आता तसं जर झालंच तर मग कोर्टात नेमकं काय होऊ शकतं हे पुढे पाहूच, पण त्याआधी अध्यादेश म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. आता अध्यादेश म्हणजे विधानसभेचे अधिवेशन चालू नसताना राज्यपालांनी जारी केलेला आदेश, जो एका कायद्याप्रमाणे लागू होतो. आता हा अध्यादेश आगामी अधिवेशन सुरू होऊन 6 आठवड्यांच्या आत संमत करून घेतला तर त्याचं कायद्यात रूपांतर होऊ शकतं, अन्यथा हा अध्यादेश अवैध ठरू शकतो. परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे हा शासन निर्णय हा अध्यादेश नाहीच, तर ही अधिसूचना आहे आणि अधिसूचनेत काही हरकती सूचना आल्यास त्यात बदल केला जाऊ शकतो. त्यामुळे या अधिसूचनेत परत बदल करून यातल्या तरतुदी बदलवल्या सुद्धा जाऊ शकतात असं अनेक जणांचं म्हणणं आहे. अर्थात ही सुद्धा एक मोठी खुटी सरकारनं ठोकली. त्यामुळे सरकारच्या मनात नेमकं काय आहे यासाठी 16 फेब्रुवारीची वाट बघावी लागेल. पण 16 फेब्रुवारीचा निकष सरकारने का ठेवला हे सुद्धा इथं शंकास्पद वाटते. शिवाय आता शिंदे सरकार विशेष अधिवेशन घेणार होतं, पण आता ते घेईल का ही शंका आहेच. आणि मग जर अध्यादेशावर पावसाळी अधिवेशनात निर्णय झाला तर तोपर्यंत लोकसभा निवडणूक पार पडू शकते. त्यामुळे बऱ्याच जणांना आजचा हा निर्णय राजकीय सुद्धा वाटतोय. आता शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर काल जरांगेंनी दिलेल्या माहितीनुसार एकूण 57 लाख कुणबी नोंदी आढळल्याचं समोर येते. मग या 57 लाख नागरिकांचे सगळे सोयरे पकडले तर हा आकडा 2.5 ते 3 कोटींच्या घरात जाण्याची शक्यता आहे. आता राणे समितीच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येपैकी मराठा समाज 32% आसपास आहे, म्हणजे हा आकडा जवळपास 4.25 कोटींपर्यंत पोहोचतो. मग या सगळ्यांचा समावेश ओबीसींमध्ये केला तर ओबीसींच्या आत्ता असणाऱ्या आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागणार आणि तसं केलं नाही तर मग ओबीसी नेते या अध्यादेशावर तीव्र प्रतिक्रिया देणार हे निश्चित आहे.
तसेच ओबीसी आरक्षणाची टक्केवारी वाढवली तर आधीच 62% असणारी महाराष्ट्राची आरक्षणाची टक्केवारी अजून वाढवावी लागणार आणि त्या विरोधात कोर्टात याचिका टाकली तर ते आरक्षण टिकणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. आता या आढळलेल्या 57 लाख नोंदींपैकी किती नोंदी नवीन आहेत हे सरकारने स्पष्ट केलं नाही. अभ्यासकांच्या मते 57 लाखांपैकी फक्त 5 लाख नोंदी या नव्या आहेत, बाकी सर्व नोंदी या नोव्हेंबर 2023 पूर्वीच्या आहेत. शिवाय ज्या मराठवाड्यातील मराठ्यांसाठी जरांगेंनी सुरुवातीला लढा सुरू केला त्या मराठवाड्यातच कुणबी नोंदी सर्वात कमी म्हणजे केवळ 32,000 एवढ्या सापडल्यात. त्यामुळे सरकारनं दिलेल्या आकड्याबद्दल सुद्धा संभ्रम निर्माण होताना दिसत आहे आणि हीच अजून एक खुट्टी आहे. आता जरांगेंच्या विजय सभेच्या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी भाषण दिलं. त्यात ते म्हणाले की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही हे आरक्षण देत आहोत, पण त्यामुळे आरक्षण 50% वर वाढवलं जाऊ शकतं. आता यासाठी केंद्र सरकारला घटनादुरुस्ती करावी लागू शकते, अन्यथा ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाईल, हे कन्फर्म आहे. ही अजून एक खुट्टी आणि यावर अजूनही क्लॅरिफिकेशन आलेलं नाहीये. आता कुणबी म्हणून ओबीसीमधून आरक्षण मिळाल्यानं मराठ्यांनी EWS मधून मिळणारं 10% आरक्षण गमावले असं सांगत छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर आपलं मत व्यक्त केले. मराठे समुद्रात पोहत होते, आता ते विहिरीत पोहायला येत आहेत असं सुद्धा भुजबळ म्हणालेत. अर्थात आता ओपनमधून बाहेर पडल्यामुळं मराठा समाजाचं रिझर्वेशन वाढण्याऐवजी आकुंचित होईल का हा मोठा प्रश्न आहे. आता यानंतर जरांगेंनी बोलताना सांगितलेला पुढचा मुद्दा म्हणजे कुणबी नोंदी या मराठवाड्यात सर्वात कमी सापडल्यात. मग त्यासाठी मराठवाडा गॅजेट 1884चा दाखला घेणार असल्याचं सरकारनं कबूल केलंय असं सुद्धा जरांगेंनी स्पष्ट केलं. या गॅजेटनुसार मराठवाड्यातील सर्व मराठा हे कुणबी ठरतील असं manoj jarange patil यांचं मत आहे. शिवाय वंशावळीचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा सरकारने समितीला जास्तीचा कालावधी दिलाय. 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत या प्रसिद्ध झालेल्या राजपत्रावर काही हरकती असल्यास किंवा सूचना असल्यास ते कळवण्यासाठी कालावधी सरकारकडून दिला गेलाय. आता इतका वेळ का आणि कशासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमक्या कसल्या आणि कुणाच्या हरकती मागू इच्छित आहेत हा गंभीर प्रश्न आहे. ही सुद्धा एक खुटे आहे. आता लक्षात घेण्याची बाब ही आहे की कुणबी समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी तरतूद करण्याची मागणी सर्वप्रथम डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली होती. त्यांच्या मते विदर्भातील मोठ्या संख्येने शेतीवर अवलंबून असलेल्या मराठा कुणबी समाजाला मुख्य प्रवाहात आणणं गरजेचं आहे. 1960च्या दरम्यान मराठा शेतकरी हा मराठा कुणबी असल्याची मागणी घटनात्मकदृष्ट्या वैध ठरली. पुढे मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार जातीचा मराठा असा उल्लेख टाळून त्या जागी कुणबी असा उल्लेख केला गेला आणि त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं गेलं. पण आता आजच्या शासन निर्णयानुसार एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमधून आरक्षण दिलं गेलं तर हा समाज मागास नाही अशा आधारावर कोर्टात याचिका दाखल केली जाऊ शकते. यासाठी गायकवाड आयोगाने सादर केलेला अहवाल कोर्टाने फेटाळला होता, याचा आधार इथं घेतला जाऊ शकतो. याबाबत बोलताना सुप्रीम कोर्टातले वकील सिद्धार्थ शिंदे सांगतात, मराठवाड्यातील मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी मिळवणं फार कठीण नाहीये.
त्यातून त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळू शकतं. पण इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा समाज कुणबीमध्ये समाविष्ट झाला तर ओबीसी आरक्षणाचा टक्का वाढवावा लागेल. त्यामुळं प्रमाणपत्र दिलं तरी आरक्षणाची पुढची प्रक्रिया क्लिष्ट होणार आहे. शिवाय काँग्रेस नेते सचिन सावंत म्हणतायत की अधिसूचना आणि अध्यादेश यात फरक आहे. अध्यादेश हा विधिमंडळाचे अधिवेशन होईस्तोवर कायदा असतो. सरकारने सादर केलेली सदर अधिसूचना ही मसुदा आहे आणि त्यावर हरकती मागवल्या जाणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे हा अध्यादेश अंतिम नाही असं त्यांच्या म्हणण्यातून समोर येते. मग आता घटनात्मकदृष्ट्या हे आरक्षण टिकण्यासाठी सरकारला कोर्टात टिकणारा अहवाल सादर करण्याची आवश्यकता आहे. मग आता या अहवालात कोणत्या कायदेशीर त्रुटी निघतात हे बघावं लागणार आहे. त्यातच कोर्टात सुरू असणाऱ्या SEBCच्या आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भात काय निकाल लागतो आणि मग मराठा म्हणून आरक्षणाची मागणी मान्य झाली तर पुढे काय निर्णय घेतला जाईल? जर नोंदी सापडणाऱ्या सर्वांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं आणि OBCमध्ये त्यांचा समावेश केला तर मग OBCंचा आरक्षणाचा कोटा वाढवावा लागेल का? आणि जर तो कोटा वाढवला तर मग ती घटना दुरुस्ती कोर्टात मान्य ठरेल का? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिंदे सरकारनं आज घेतलेला निर्णय कायदेशीररित्या योग्य आहे की अयोग्य आहे? तुमचा कायदेशीर अभ्यास काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.